श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन लवकरच आलेला आहे आणि आपण त्यानिमित्त प्रत्येकच जण काही ना काहीतरी सेवा करण्याचा प्रयत्न करत असते. मग आपण आजच्या व्हिडिओमध्ये अशीच एक सेवा त्याबद्दल अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आता स्वामी समर्थ महाराजांच्या अनेक सेवा उपासना आपण करत असतो. त्यांचे नामस्मरण करणे, त्यांच्या चरित्रांचे वाचन पारायण करणे, तारक मंत्रचे पठण करणे, स्त्रोत महात्म्य, नैवेद्य, सेवा, आरती अशा विविध उपासना केल्या जातात. महाराजांची अशीच एक अत्यंत प्रभावी सेवा म्हणजे श्री स्वामी समर्थ षडाक्षरी मंत्राचा लिखित नामजप करणे. आता लिखित नामजप काय असतो, त्याचे फायदे काय आहेत, नामजप करताना कोणत्या नियमांचे पालन करायचे, याबद्दलच आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, यावर्षी 31 मार्च 2025 रोजी महाराजांचा प्रकट दिन आहे. त्या निमित्तानं सुद्धा काही सेवा आपण करू शकतो. तसेच बघा, आपण श्री स्वामी समर्थ मंत्रजप देखील करू शकतो, तारक मंत्राची सेवा, स्वामी चरित्र सारामृत पारायण आणि आता आपण पाहणार आहोत लिखित नामजप. आपली इष्टदेवता किंवा आराध्य देवता यांचे नाव आपल्या मातृभाषेमध्ये एखाद्या चांगल्या स्वच्छ पुस्तकामध्ये, वहीमध्ये किंवा लिखित नामजपाची जी पुस्तिका असते त्यामध्ये एखाद्या विशिष्ट संख्येमध्ये सतत लिहित राहणे यालाच म्हणतात लिखित नामजप. थोडक्यात बघा, श्री स्वामी समर्थ महाराज, भगवान विष्णू, श्री शंकर, श्रीराम, प्रभू श्रीराम, भगवान तसेच श्रीकृष्ण, साईबाबा किंवा जे कोणी तुमचे आराध्य दैवत असतील त्यांच्या नामाचा लिखित नामजप आपण करू शकतो. आता लिखित नामजप केल्याने त्याचा प्रभाव हा भक्तावर खूपच अधिक पटीने होतो. बघा, लिखित नामजप कोणत्याही देवतेचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी, देवाला आकर्षित करून घेण्यासाठी खूपच प्रभावी ही सेवा आहे. बघा, लिखित नामजप हा कसा केला जातो आणि त्याचे नियम काय आहेत?
आता आपण लिखित नामजप करण्यासाठी पुस्तिका देखील भेटते, नाही भेटली तर आपण एखाद्या आपल्या घरी रजिस्टर वही अगदी नवीन कोरं घेऊन त्यामध्ये देखील सुरुवात करू शकतो. आता लिखित नामजप कशा पद्धतीने करायचा, अगदी हा महिला, पुरुष, मुलं, मुली देखील करू शकतात. लिखित नामजप सकाळी देवपूजा झाल्यानंतर करू शकतात किंवा दिवसभरामध्ये इतर वेळेला किंवा संध्याकाळी हातपाय तोंड स्वच्छ धुवावे आणि मगच लिखित नामजप आपण एक आसन घेऊन बसावे. देवघरा समोर बसूनच ही सेवा करावी. शक्यतो नामजपासाठी आपल्याला बघा जेव्हा ही सेवा चालू आहे त्यावेळेस मांसाहार करू नका. लिखित नामजप करू मासिक समजा अडचण आली तर या वेळेमध्ये करू नका. एखादी मनोकामना पूर्ण व्हावी किंवा अडलेले काम मार्गी लागावे यासाठी लिखित नामजपाची संकल्पयुक्त सेवा तुम्ही करू शकता. संकल्प सोडताना तुम्ही किती नामजपाचा संकल्प घेणार आहात हे आपल्याला अगदी तिथं बोलायचे आहे बघा. मग तुम्ही 11,000 किंवा मग 7,000 असं ज्या पद्धतीने होईल ते आपल्याला संकल्प करायचा आहे. किती दिवस सेवा करणार आहात हे आपल्याला बोलायचे आहे. दररोजची संख्या देखील आपल्याला बोलायची आहे बघा. आणि लिखित जपासाठी शक्यतो आपल्याला लाल पेनचाच वापर करायचा आहे बघा, कारण की हे प्रेमाचे प्रतीक आहे. शिवाय लाल रंगामुळे आपल्या मनाची एकाग्रता देखील होते बघा. शाईवाला पेन शक्यतो वापरू नका. घाईघाईमध्ये नामजप लिहू नये. स्वच्छ वळणदार अक्षरामध्ये नामजप लिहावा. एखादे नाव चुकले तर ते तसेच ठेवावे आणि परत दुसरे स्वच्छ नाव लिहावे. तुम्ही एखाद्या नवीन कोऱ्या स्वच्छ वहीमध्ये अगदी बघा रेषा मारून श्री स्वामी समर्थ अक्षर इथपर्यंत बसते, त्याच्या पुढे रेष मारून अगदी व्यवस्थित लिहू शकतात. आणि नामजप लिहिण्या अगोदर मन शांत करावे, घाई करू नये, मनावर कोणतं दडपण येऊ देऊ नका. आता बघा प्रत्येकाला काही ना काहीतरी काम असतात, मग कुठंतरी आपल्याला दडपण येतं, पण असं करू नका. अगदी शांत मनाने चित्ताने नामजप करण्याचा प्रयत्न करा. आणि बघा नामजप करावा गणपती बाप्पांचे स्मरण करून, स्वामींना नमस्कार करून नाम लिहिण्यास सुरुवात करावी. रोजच्या रोज एक पान किंवा दोन पान लिहिणार अशी विशिष्ट संख्या ठरवून घ्यावी आणि रोज न चुकता नामजप पूर्ण करावा. काही महिन्यानंतर तर तुम्ही रोजची पाने वाढवू शकता. या पुस्तिकेमध्ये प्रत्येक पानावर 108 नामजप लिहिण्याची व्यवस्था केलेली आहे. जर तुम्ही एखाद्या दुसऱ्या वहीमध्ये नामजप लिहिणार असाल तर तिथं तुम्ही अगदी बघा नंबर टाकू शकतात किंवा मग मोजून घ्या की या पानावर इथपर्यंत 108 आपलं नामजप लिहून होतंय. असं तुम्ही काहीतरी स्वतः एक खून करून म्हणजे त्याप्रमाणे लिहा. आता बघा 108 वेळा जर लिहिणं शक्य नसेल तर काय करायचं आहे बघा, आपल्याला ही सेवा करायची तर आहे, तर मग 11 किंवा 21 पासून आपण सुरुवात केली तरी देखील चालेल. जितका नामजप रोजचा ठरवलेला आहे तो मात्र आपल्याला नक्की करायचा आहे पूर्ण. अर्धवट पान लिहू नये. जप लिहिताना मनामध्ये श्री स्वामी समर्थ असा उच्चार करतच लिहावे.
नामजप कोणत्याही भाषामध्ये लिहिता येतो. रोजचे लिखाण पूर्ण झाल्यानंतर तुम्ही ही वही देवघरामध्येच ठेवायची आहे किंवा घरामध्ये इतर कुठल्याही पवित्र ठिकाणी ठेवू शकता. तुमच्या लिखित नामजपाच्या वहीची पाने खराब होणार नाहीत, आपल्याला याची बघा काळजी घ्यायची आहे. लिखित नामजपाची संकल्पयुक्त सेवा करताना आणि इतर वेळेलाही मांसाहार करून सेवा करू नये. आहार सात्विक ठेवावा. जर तुम्ही महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त ही सेवा करणार असाल तर रोजची संख्या ठरवून घ्यावी आणि आधी सांगितल्याप्रमाणे आपण म्हणजे संकल्पयुक्त सेवा करण्याचा प्रयत्न करत जा. कधीही आणि कोणतीही सेवा करताना याचे फळ आपल्याला पूर्ण भेटते. प्रकट दिनापर्यंत जर तुम्ही ही एका ठराविक संख्येमध्ये सेवा करणार असाल आणि ती सेवा जर प्रकट दिनापर्यंत काही कारणाने पूर्ण झाली नाही तर घाबरायचे कारण नाही. महाराजांची माफी मागावी आणि प्रकट दिनानंतर सेवा पूर्ण करावी. नामजप सुरू करताना जो दिवस असेल त्याची तारीख लिहून ठेवावी. जर तुम्ही अगदी मनापासून लिखित नामजप केला असेल तर तुम्ही त्यांच्याशी एकरूप होऊन जाल. जितके जास्तीत जास्त तुम्ही लिखित जप कराल तितके नकारात्मक गोष्टींपासून लांब राहाल. नामजप पूर्ण झाल्यावर लिखित वहीची पूजा ही श्री स्वामी समर्थ महाराज देवतांभ्यो नमः असे म्हणून करावी. पूजा करताना गंध, हळद, कुंकू, अक्षदा, फूल वाहाव्यात आणि नैवेद्य देखील दाखवावा आणि साखर किंवा खडीसाखर आपल्याला दाखवू शकतो. या पुस्तिकेचे आता त्यानंतर काय करायचे तर ही नामजपाची पुस्तिका बघा तुम्ही श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये किंवा मग मठामध्ये तिथे तुम्ही जमा करू शकतात किंवा मग नाही शक्य झालं समजा आपल्याला जमा करणं तर मग तशीच अगदी व्यवस्थित राहू द्या किंवा मग देवी देवतांच्या मंदिराच्या ज्या ठिकाणी समजा पायाभरणीच्या ठिकाणी देखील ही पुस्तिका आपण जमा करू शकतो. पण याही गोष्टी जर करणं शक्य नाही झालं तर तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करून देऊ शकतात बघा. आता यामधील तुम्हाला काहीच करणं जर शक्य नाही झालं तर आपण ही पुस्तिका देवघरामध्ये ठेवली तरी देखील चालेल. घरामध्ये एखाद्या स्वच्छ ठिकाणी जेणेकरून ही वही खराब होणार नाही अशा पद्धतीने व्यवस्थित ठेवून द्या. आपली एक प्रकारची ही संपत्तीच आहे बघा, तिच्यावर धूळ बसणार नाही, ती खराब होणार नाही, आपल्याला याची काळजी घ्यायची आहे. आपली ही सेवेची संपत्तीच आपल्या कठीण काळामध्ये आपल्या कामाला येणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त ही नामजपाची सेवा करण्याचा प्रयत्न करावा. अक्कलकोटमध्ये श्री जी बघा कुठेही अक्कलकोट स्वामींच्या केंद्रामध्ये विभूती मिळते, त्या विभूतीच्या वाटपासाठी देखील या लिखित नामजपाच्या वहीच्या पानांचा उपयोग करण्यात येतो. पर तुम्हाला जर लिखित नामजपाची पुस्तिका नाहीच मिळाली तर तुम्ही एखाद्या नवीन कोऱ्या वहीमध्ये अशा प्रकारे रेषा वगैरे मारून व्यवस्थित वही आपण तयार करून 108 कुठपर्यंत होते किंवा 11 21 तयार करून घ्या वही आणि तुम्ही नामजप लिहायला सुरुवात करू शकता. अगदी बघा विश्वासाने, श्रद्धेने, मन एकाग्र करून शांत चित्ताने लिहा. तुमची जी काही इच्छा असेल ती नक्कीच पूर्ण होईल, तुम्हाला प्रचिती येईल बघा.
आता बघा, आपण लिखित जप करतो तेव्हा आपली सर्व मन शक्ती त्या देवतेच्या नावावर एकजूट होते. नियमितपणे नाव लिहिल्यामुळे आपली श्रद्धा आणि विश्वास त्या देवतेवर अधिक दृढ होतो. लिखित नामजपामुळे मनाची शांती, साधना येते. मनातील नकारात्मक विचार, चिंता दूर होतात. जी व्यक्ती नियमितपणे नामजप करते तिला मानसिक स्थैर्य आणि शांती मिळते. अशा प्रकारे लिखित नामजप केल्यामुळे आपले विचार शुद्ध होतात आणि मनाची एकाग्रता वाढते. लिखित जप करत असताना व्यक्ती आपल्या विचारांना नियंत्रित करू शकतो. त्यामुळे आपण माळेवर करत असलेल्या जपापेक्षा लिखित जप करताना मन अधिक बघा आपले एकचित्त आणि स्थिर होते. आपल्या विचारांची शुद्धता वाढल्यामुळे आपले जीवन अधिक सकारात्मक व्हायला आपल्याला मदत होते. लिखित नामजप केल्यामुळे आपली आध्यात्मिक प्रगती होते. आपल्या जीवनातील समस्या आणि तणावांचा देखील सामना करण्याची शक्ती आपल्याकडे वाढते. लिखित नामजपाची सवय आपल्याला अधिक चांगले कर्म करण्यासाठी प्रेरित करते. नकारात्मक विचारांपासून आपले मन लांब राहते आणि नकारात्मक विचार मनात आलेच तर मन भरकटता लवकर त्यातून बाहेर पडते. जर आपण लिखित नामजप हा एक वर्षापेक्षा जास्त दररोज नित्यनियमाने एका विशिष्ट संख्येमध्ये करत राहिलो तर आपण आपल्या जीवनामध्ये मनासारख्या गोष्टींना आकर्षित करू शकतो. इतकी आपल्या मनाची ताकद वाढते. अशा प्रकारे सतत लिखित नामजप करत राहिल्याने आपल्याला भगवंताच्या नामाची गोडी लागते. बघा, ज्यांनी कोणी लिखित नामजप समजा त्यांच्या आजारपणामध्ये किंवा मग प्रेग्नेन्सीमध्ये लिखित नामजप केला, काही मानसिक शांती मिळाली, तर काही जण हे आधीपासूनच लिखित नामजप करत होते. अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही सविस्तररित्या माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.